महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ होणार? मुख्यमंत्रिपदासाठी कोणाचं नाव चर्चेत आहे? काँग्रेसने थेट कोणाला मोठी ऑफर दिली? राजकीय वर्तुळात सध्या एकच चर्चा रंगली आहे. काही दिवसांसाठी मुख्यमंत्रिपदाची ऑफर याचा अर्थ काय? संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. मित्रांनो, नाना पटोलेंनी नुकतेच एक धक्कादायक विधान केले आहे, ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. त्यांनी थेट एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना काँग्रेससोबत यायचं असेल तर आम्ही त्यांना मुख्यमंत्रिपद देऊ शकतो, असे स्पष्टपणे सांगितलं आहे. नाना पटोले म्हणाले, भाजप एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना टिकू देणार नाही. त्यांची अवस्था वाईट आहे. त्यांच्या योजना बंद केल्या जात आहेत. सुरक्षा त्यांची हटवली जात आहे. परंतु भाजपच्या नेत्यांची सुरक्षा मात्र ठेवली आहे. म्हणजेच एकंदरीत एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या गटावरती अन्याय केला जात आहे. त्यामुळे त्यांनी काँग्रेससोबत यावे, आम्ही त्यांना मुख्यमंत्रीपद देऊ शकतो, असं त्यांनी स्पष्टपणे वक्तव्य केलेलं आहे. आता याचा अर्थ काय? महाराष्ट्राचं राजकारण नव्या वळणावर जात आहे का? आणि भाजप यावर काय उत्तर देणार? तुम्हाला काय वाटतं? हे विधान फक्त राजकीय स्टंट आहे की खरंच काही घडणार आहे? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. अशाच महत्त्वाच्या राजकीय अपडेट्स पाहण्यासाठी Banva Banvi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मित्रांसोबत शेअर करा आणि लाईक करणं विसरू नका. बेल आयकन दाबा, म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकारणातले BreakingNews सर्वात आधी तुम्हाला मिळेल.